यो बाकूचा केक कोणाचा आहे? बघा बाबू दादा आमचा उठल्या उठल्या कसे गेला तेल लावीत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय, जय शुभप्रभात मित्रांनो. सकाळ झालेली आहे आणि आपण आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तर साईकडे मी मगाशी जाऊन आले आहे आणि साईला आपल्या पेंडा घातलाय मी. आणि आपला कालू बघू शकता कसा बसले. आणि ही आमची कोंबडी. तर मित्रांनो आता आलो मी साईकडे. साईला पेंडा टाकलेला संपला, त्याचा तो आवाज देतोय. काय रे साई, बघा तो कसा आला या साईडला, त्याचा परत जाईल तिकडे. हा गे. तर बघा आपल्या साईला पेंडावर टाकलंय. साई इकडे या या. हे बघा साई काय लाडात आलं होते, मग अजून येतो जवळ. आता तो खाण्यात बिझी आहे, त्याच्यामुळे त्याला तिकडेच ठेवले. आणि आमचा कालू पूर्ण दिवस झोपच काढतो. खाली रात्रीचे जर माणसं आले ना मग डेंजर आहे बाबा, दहशत आहे आमच्या कालूची. कोणी लवकर येत पण ना आमच्या इथे. आणि कपडे मशीनला झाले आहेत. बाबा दादा उठला आपला? कसं उठला, कसं करतो बाबा दादा? तर आपला बाबा दादा बघा आत्ताच उठलाय, डोळे बघू शकते तुम्ही त्याचे. चला बाहेर जायचा, उभं राहा, stand up stand up stand up. उचलून घेऊ, घेऊ उचलून. तर बाबा दादा आमचा उठलाय आता जस्ट नाव. तो बस साई बा आपला दशे टांगोलीला जत्रा लाव. आपण जत्रेला जायचं का? कर्जतला पण भरली जत्रा, पप्पा बोलत होते जायचं का आपण कर्जतला? चला मग कर्जतला जायचं आहे जत्रेला बाबूला घेऊन. मग आम्हाला सांग, आम्हाला कर्जतला नाही जत्रेला. चला आमच्या बाबादादाची सकाळ झाली आहे. बघा बाबादादा आमचा उठल्या उठल्या क्यूब करतोय, कलर क्यूब मॅचिंग होतात का? होत कर.
दोन.
दोन आहेत का? तर मित्रांनो, आता दुपारची वेळ आहे आणि भाऊंची अपॉइंटमेंट आहे आमची ड्रेसिंगसाठी, तर हॉस्पिटलला बोलवले, तर हॉस्पिटल व्हिजिटसाठी जायचं आहे आम्हाला. आणि आमचा बाबूदादाने बघा किती पसारा मांडलाय.
आई नाव वाचलं गाण्याचा.
काय बाबूदादा, कोणतं गाणं लागलाय?
येतो येतो ना.
अय आमचा बाबूदादा गाण्याचं नाव चॉईस करतो. दादा तुला जाय कसं आईला हात लावा, आम्ही व्हिडिओ काढतो. जाऊन देते का जावल?
मामाचे पिलू मरलं होता.
कोणच्या?
इकडं दोन इकडं.
कुठे लोली?
कुणी कुणी?
बघ, इकडं कुत्ता आला.
हा.
बघ, इथं धावत कुत्ता आला. बघ, इथं पिलू आला, इथं धावत आला, इथं पण पिलू आला.
गोप्रो.
नागोबा
इकडे बघा.
ते बघ.
साप.
आज तुझे साप चावलं ना? ए आज तुझ्या बँडेज लावला.
ते बघ साप.
पुढं.
ते बघ इकडं.
कशी गेला तेल लावीत?
राहील का?
मग लागेल.
राहील.
नाही राहणार.
कुठं चालला तू?
गाडी असती रे, असती रे. ये ये.
काका काय बोलतो कारून दादा काका.
काला गुण.
काला गुण बोलतो त्याला दारू आला.
तो बेकार आहे भाई सगळ्यांना बाप.
बापाच्या घरी जा ना तू. ए, तुझ्या बापाच्या घरी तरी तू आहे का? ए, ए,
मावशीच्या पाठी लागलाय, मावशीच्या पाठी लागलाय तो.
दादा आल्यापासून बघा, तू बेकार आहे तू, तू चांगली नाही, तू आगाऊ आहे.
बापाच्या घरी जा.
ए, मावशी, गावातला कोणता पोरे होते, किती वेळ काय बोलते, बरा घाबरल तो.
एक पोरला काय बोला सर, कोयता
किती पण मोठा होते माणूस, अजिबात नाही घाबरणार. बरं पाटा.
नको बा तिकडे कोण नको. ए जा जा जा.
गेला. तर नमस्कार मित्रांनो, दुपारनंतर ब्लॉग शूट नाही केला. भाऊंना घेऊन गेले ते हॉस्पिटलमध्ये आणि तेथूनच येताना आपला शेठचा उद्या बड्डे तर केक घेऊन आले. आणि आता बाबू गेलाय, आतूच्या मागे लागले आणि मावशीच्या मागे लागले, तो रडत रडत गेलाय. तुम्हाला तर नमस्कार मित्रांनो, आत्ताच आमच्या मावशी आणि ताई पण गेल्या घरी. घरी म्हणजे मामाकडे जाणार होत्या आणि मामाकडून पुन्हा त्या घरी जाणार होत्या. तर बाबू दादा त्यांच्यासोबत लागलेला, तर भाऊनी त्याला गाडीवर फिरायला नेलेला आणि तिकडून आल्यावरती त्याची मस्ती चालूच आहे अजून पण. आणि आत्ता संध्याकाळची वेळ आहे, तर संध्याकाळचं जेवणाचा मेनू म्हणजे तुम्ही बघू शकता, इथे भाकरीसाठी पीठ उकडलं आहे मी आणि ही मच्छी आहे, आईंनी बनवली आहे लसूण वगैरे टाकून. हिला वाटण नाही लागत, त्याच्यामुळे लसूण वगैरे टाकून ते बनवले. आणि इथे पुन्हा बघू शकता तुम्ही शिंपे, हे शिंपे उकडून ठेवले आहेत, त्यांचे गोळे काढून मग त्यांची पण भाजी बनवू. त्याची रेसिपी म्हणजे कसे बनवतात ते मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेले आहे. आणि आता मी बनवते भाकरी, तर भाकरी वगैरे बनवून झाल्यावरती पुन्हा दाखवते मी काय करेल वगैरे, किंवा बाबू दादा काय करेल ते. आणि आपल्या शेठचा उद्या बर्थडे आहे, तर आज रात्री 12 वाजता सेलिब्रेशनसाठी केक आणला आहे. इथे एक आहे आणि हा छोटा आहे, हा छोटा केक आहे, तो तुम्हाला मी दाखवेल तेव्हा समजेल. तो बाबूदादासाठी आणला आहे आपल्या. तर मित्रांनो आता वाजते थंडी, थंडी लागते, रात्र झाली, 10 वाजून गेलेत. आमच्याकडे थंडी भरपूर पडले. आणि शेट आमच्या आत्ताच आले आहेत. आणि हे बघा इथे पाणी गरम करत ठेवलं आहे. हा पाणी भांडी घासण्यासाठी ठेवलं आहे गरम करत. शेटला आंघोळीला पाणी ओतलं आहे मी. आणि बाबूदादासाठी खेळणी आणल्यात शेटणी, दाखवते तुम्हाला. हे काय बाबूदादा?
हे बघ कसं गोगोट बिंगली.
भिंगडी मला दे.
का का वाजवला गेलाय?
प्रॅक्टिस चालू आहे त्यांची, बँडवाल्यांची. अरे तू मस्त फिरतो बरं, दाखव का फिरून इकडे इकडे बघू.
लोलर आहे लोलर.
तो त्याचा दुसरा चाक कुठे त्या साईडचा?
चल चाक नाही.
नाही आता पारला असेल. इकडे चाक आहे म्हणजे तिकडे असणारच. अरे वा, यो काय आहे?
स्पायडरमॅन आणलाय बघला का बाराला?
हे बघ कसं बाबू दादा कसं.
यो स्पायडरमॅन आहे का बाबा? यो मी घेऊ का? हे बघ आमची खाऊ का? हे बघ
कोकोलोई.
ओकारे होईल, कशी ओकारे होईल करून दाखव.
अशी अच्छा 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 अच्छा.
बघ याच्यामध्ये मॉन्स्टर आहे नाही बघ, काय मनी पण आहे असे फिरताना बघ, हे बघ असं हे करून मग त्यांना आता एक राहिला का. On game on game on game on game on game on व आ ये.
काय
फक्त 5च सेकंदात मी बघ सॉल्व केलेलं आहे
मी गाडी शिकवण्यासाठी संपूर्ण ठेवला असेल.
मला दाखव.
बघ.
बघ ना
आणि याचा एक चाक बाबू दादा
माणसात म्हणून त्याला काय
नाही
नाही, अरे नाही एकच होता का बघ.
नको होता.
यो यो पण मस्त आहे, पप्पाने आणलंय ना पालना. हा बाबू दादा बा यो आहे ना, असं नाही फिरवत इकडे बा, कसं फिरवतो.
गो पाण्यात अडकला घाल.
अशी फूक मारल्यावरती मस्त होतो. असं असं नाही करायचं बा, असं नाही करायचं. तू तू चुकीचाच केला. हा, असं असं ठेव, तसं नको बाबा. आता इकडे इकडे करा. हा इकडे. हा ना, फूक मार जोरात, जोरात मार. नाही असं मार, असं कर जोरात. असं नको जोर करू. शिकांदा ए बा, तसं नको. इकडे बा, असं कर अबा, असं कर. त्याला नाही फूक मारायची, यालाच मारायची. तू बघ, तू फूक मार बघू. तसा नाही. चल आता बाबा बाबा झोपलेत आपले. ते पप्पाच्या बर्थडेला केक कापायचे. चल केक आणले का तुम्ही? तर मी चालू जेवायला. हे काय तुझा स्पायडरमॅन ठेवला तिथे. चला तर आता वाढते मी जेवायला. शेट जेवायला वाढू का? हो शेट, खाने को परोसू क्या? ओके. आता आम्ही व्हेजिटेरियन आहेत मंगळवारवाले,
मला भांडा झोपल्या माणसं.
आणि त्यांचं घरातल्यांचं आमचं नॉनव्हेज येतं. आता घेतलं वरण गरम करत
निम्मे भांडे झाले.
पैसे घेतलं, पैसे नाही घेतलं का घेतलं
काय मग 550,
कसलं मग 550 रुपये घेतलं.
किती?
550 ड्रेसिंगचं,
550.
550 रुपीज ओनली.
राहुल म्हणतो पैसे घेतलं, 100 पैसे घेतलं ना.
आता घेतलं जेवणाचे ताटं लावते आमची. तर मित्रांनो हे बघा ताटं वाढलेले आहेत. आपल्या शेटला भात दिलाय. आता परत दुसरं बनवलं आम्ही, भात लावलं. आणि भाकर माझ्यासाठी. शेट आपले कामावरती भाकरच खातात, मग घरी आल्यावर त्यांना जास्त भाकर खायला नाही आवडत, त्यांना भातच लागतं. आणि होता अवेलेबल, मग त्यांना भातच दिला आणि मी घेतले भाकर. तर आता आम्ही जेवते आणि 12 वाजता रात्री थोड्या वेळाने बर्थडे सेलिब्रेशन करू. त्यामुळे तुम्हाला दाखवेल कशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेशन केला जाईल. आणि बाबूदासाठी छोटा केक आणला, अजून त्याला माहीत नाही आहे. त्या बघितल्यावर तो कसा आहे रिॲक्ट करेल ते समजेल आपल्याला. तुम्हाला दाखवेल मी कशा प्रकारे रिॲक्ट करतो तो. चला मग आता याच्यानंतर दाखवेल मी बर्थडे. इकडे इकडे बर्थडे कोणाचा आहे?
पप्पाचा.
मग छुरी कोण केक कोण कापेल? तू कापशील का? चल हा चल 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 आता चल. बाबू दादा बघा किती एक्सायटेड झालाय.
अच्छा बाबू दादा नाव आहे. ये बा,
बघू बाकूचा केक कोणाचा आहे?
ये कोण कापी? आता नको लगेच, थांब टाइम अजून.
थांब ना, थांब ना, आईला उठव, आईला उठव, आईला
थांब, तू पण कवायचे मग एक साथ कावायचे.
यो पण कापायचे आपल्याला.
आईला उठवलं पहिले.
आईला उठव जा.
मांडवे मांडवे लवकर.
आईला उठून जा ना.
पहिले आईला उठव जा.
घाल बे याची. अरे थांब रे जरा कापूस.
तू आईला उठवलं ना.
यो बघ.
यो कुणाचा आहे?
बाकूचा तो मोठा.
यो कोण कापेल?
तो छोटा, तो मोठा, दोन दोन.
मग यो छोटा कोण कापेल?
आणि मोठा.
यो छोटा.
याचं काय नाव आहे?
यो काय आहे? यो काय आहे?
अरे.
यो नाव काय आहे?
छम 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 अच्छा छम छम आतो.
काढा ना तुम्ही. मला हे करू दे.
थांब जरा, नको अजून टाईम आहे, थांब ना. अरे थांब ना जरा काय.
उद्या.
थांब ना जरा घाई आहे, थांब थांब ना.
Happy birthday.
यो यो केक कोण कापेल? यो यो मी कापेल आणि यो पप्पा कापेल.
थांब जरा. इकडे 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 थांब जरा.
काकाला.
थांब जरा का.
काका उठ ना काका.
थांब.
बरं उठ ना.
थांब जरा. आ जरा का.
काका केक बघितला पहिलं केक बघा.
थांब जरा एक मिनिट थांब. एक मिनिट थांब.
काकाला बघू दे.
दोघे दोघे एक साथ कापा आपण.
फोटो काढूया.
त्या आले तिथे काही लागे हो, काही
दोघे.
काय का?
काही लागा असेल. कैल्या कैल्या ए कैल्या जया.
त्यांचे मस्त पंख्यानं आवाज नाही जाणार.
पंखा. घ्यायचा का?
थांब, काका नाव देतो थांब.
थांब जरा.
काकाला सॉरी बोल.
काका छोटी.
I love you काका.
अरे अरे पप्पा.
आले पप्पा. पप्पाला हॅपी बर्थडे टू you बोला पहिले.
पप्पा पा नाही घेतला तू. मागे लवकर एक एक पा घे. अरे पा.
अरे सुनील मान कापी.
नाही नाही पहिले.
अरे बतासा काय द्या.
काय बोलायचा पप्पाला? काय बोलायचा?
अरे गाव.
ये रे पटकन.
बारूचा केक बघू. ए, पर्या पर्या, बारूचा केक तुला घे.
यो यो काकाला आलो बा, काकाने खाल्लं.
बघा बारूचा केक बघा हे.
हा, चल घे.
बारूचा केक.
घे चल घे.
बाकाला बाकूचा
ए, घे चल घे कापडा घे चल. ए, चल वन.
1 2 3 day to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
चांगलं बोलाय.
बाबा बाबा.
मी बाबूदाचा केक खायला आता.
बाबा दादा केक काकाने खाल्ला. आले बा बाबू दादा नाही.
अरे भारी रे.
आईला आईला नाही, बाबाला नाही. अरे बा.
बाबा चारदा, बाबा चारदा.
बाकूचा केक.
आईला चारदा.
आईला बा जा, आईला घेऊन जा बाकूचा केक. घे बाकूचा केक घे.
काय घे.
काय लागलं आता आका आका भाऊ.
आमचं बात कमी करत.
माझ्या वाट्याचं नेमकंच.
बाबू केक.
पालवा. पालवा. इकडे इकडे दे. तो बघ, तो घेऊन पालवा.
बाबू दादा केक नाही आणला.
बाबू केक कोणी घेतला? होती.
नाही, केला बरोबर झाला का?
द्या, बारके हो गया, काय काय
झाला का? विक्रम? आईला.
गाणं.
एक
एक केक बघ.
आता तसं नाही, आम्ही
डेंजर काय आहे बाबू दादाचा केक मस्त आहे का?
ज्याची टेस्ट बघ तुझी कशी. सेम आहे रे. नाही लागला.
असते.
डोला असं बनवलं तरी मी उघडेल. तुला पण उचलून घेतोय लवकर ये.
काही नाही इकडे.
हा, चल तू पण आपण सगळे दोघं मध्ये, आम्ही दोघं मध्ये, आम्ही दोघं मध्ये. हा. वरती घे जरा, वरती तोंडाला लाव ना जरा.
हा, इकडे बघा बाळ. बाबा तू इकडे बघ फोटो मध्ये. हा, मस्त आला बघ फोटो.
झोपायला चाललं.
पप्पाला बोल, पप्पा हॅपी बर्थडे टू you.
आता बाबा, आता गाव आता.
ए,
काय पण अरे तो त्याला ताव येतो ना, ताव काय पण बोलतो.
फायनली आमचं बर्थडे सेलिब्रेशन झालंय आणि आता बाय बाय. आजचा ब्लॉग मी इथं एंड करते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.
A few moments later.
तर मित्रांनो, बघू शकता पाठीमागे आपला बाबू दादा कसा केक घेऊन बसला त्याचा स्वतःचा.
मी केक खातो, केक.
कसा आहे केक?
मग लोक मी खातो.
हा, यो केक तू खातो ना? याच्यावरती बाबू दादा नाव टाकून आणलेलं आहे ना. आपल्या शेठचा बर्थडे आहे, बर्थडे बॉय
मी खातो.
बाबू. बाबू, पप्पा कोणाचा आहे?
माझ्या.
आणि मी पप्पाची आहे.
तो तू मामाचा आहे.
मी मामाची आहे.
तू मामाच्या घरला.
मी मामाची आहे रे. मी चाललो तर बाय बाय.
मी चला तू घरी.
तू इथे राहतो ना? ठीक आहे, चल मी चाललो कॉलेज.
यो घर कोणाचं आहे?
हा.
यो घर कोणाचं आहे? यो घर?
माझा.
हा, मग.
माझ्या बापाच्या घरी जातो. चल मी बस.
नको.
का नको? जातो ना मी कॉलरला चाललो. मी माझ्या बापाच्या घरी कॉलरला जाऊ मी?
जा.
नको.
कॉलरला चाललो मी.
मी कसं बस बसतो.
तू ग
तू बस बस.
हा, मग मी पण गप बसतो. चल, तू गप बस बसतो तर मी पण गप बस बसतो. चल, बाय बाय कर मग.
Bye bye.
इकडं बाय बाय कर कॅमेऱ्याकडे बघून.
Bye bye.
Bye bye.